संजय घोडावत IIT व मेडिकल अकॅडमीनं यावर्षी नीट परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन केलं आहे. हर्षवर्धन देशमुख या विद्यार्थ्यांना 720 पैकी 715 गुण प्राप्त करून संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. तसेच धीर मेहता, सुधांशू खवरे, प्रतीक रामतीर्थकर, सत्यजित जगताप व संकेत सजागणे यांनी 705 गुण मिळवून ऐतिहासिक निकालाची परंपरा कायम राखली आहे. मोहम्मद अरीज पुणेकर व ईशान जोशी यांनी अनुक्रमे 701 व 700 असे गुण मिळवलेत. संस्थेच्या एकूण 8 विद्यार्थ्यांनी 700पेक्षा अधिक गुण मिळवलेत. सर्व विद्यार्थ्यांना संचालक श्री वासू सर व प्रिन्सिपल श्री गुप्ता सर यांचं मार्गदर्शन लाभलं. या यशाबद्दल बोलताना वासू सर म्हणाले की नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व अविरत कष्टाची जोड असेल तर कोणत्याही क्षेत्रात चांगलं यश संपादन करता येतं. जेवढं मोठं स्वप्न असेल तितकाच मोठा संघर्ष असेल आणि जेवढा मोठा संघर्ष असेल तितकंच मोठं यशही असेल, असंही ते म्हणाले. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय घोडावत व विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, पालक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं अभिनंदन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.